नमस्कार, मी सविता पाटील. तर बघा, आमचे आबासाहेब यांना सायकल भेटली, चार्जिंग सायकल आहे ती आणि त्यांना हेल्मेटसुद्धा मिळालेलं आहे. तर त्यांचे मोठे भाऊ नाना चौधरी म्हणजे नारायण चौधरी, त्यांचे लहान भाऊ आबा चौधरी यांना सायकल भेटलेली. तर खूप छान सायकल आहे, बघू शकता तुम्ही. आणि मी सायकल पहिल्यांदाच बघितली. आणि ते दादा आणि ते थोडं अपंग आहेत पायामध्ये, तर त्यांना अशी सायकल मिळालेली आहे. आणि इकडे डिक्की आहे सायकलला, बघू शकता तुम्ही. आणि या बॉक्समध्ये हेल्मेट वगैरे आहे, चार्जिंगची सुद्धा सोय आहे त्याला सगळी. तर त्यांना ती फ्रीमध्ये मिळालेली आहे सायकल. तर बघा, त्यांनी असं हेल्मेट वगैरे घातलेलं आहे. आणि आमचे बघा मालक आणि ते दोघंजणी मस्त गप्पा मारत आणि त्यांचा साला आणि पाहुण्याचं नातं आहे, तर ते थोडे मजा घेत आहेत त्यांचीवाली. तर बघा ते कसं सांगतायत. तर ते आज सांगतात की आम्हाला चालून दाखवा. तर बघा, फक्त बटन दाबायचं आणि सायकल सुरू. तर खूप छान सायकल आहे मस्त. आणि आज सायकल चालवायचा पहिलाच दिवस आहे त्यांचावाला. आणि खूप दूर गेले होते ते सायकल घ्यायला आणि आज सकाळी सकाळी आले. आल्यावर ते अंगणातच उभे होते, तोपर्यंत आम्ही बाहेर आलो आणि त्यांनी त्यांना पण खूप आनंद होत होता.
मला आवळी दिली की ताई बघ, मला सायकल मिळाली.
तर त्यांना म्हटलं आम्हाला पण एक चक्कर मारून दाखवा कशी आहे ती चार्जिंगची सायकल. खूप सोपं काम झालं त्यांना, कारण त्यांच्याकडे जी अगोदरची सायकल होती ना, तर त्यांना ते हँडल मारावे लागत होता हाताने. ती बघा समोर हिरव्या कलरची सायकल आहे, ती हाताने त्यांना हँडल मारावा लागत होता. पण आता इथं एकदम सोपं आहे, फक्त बटन दाबायचं आणि सायकल सुरू. तर ते मला सांगत होते कुठलं बटन दाबायचं, पुढे जायला, मागे जायला, चार्जिंग करायला, तर असं मला ते सांगत होते. तर खूप छान आहे बरं का सायकल.